नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, या व्हॉट्सअप मेसेज या कॉल करू शकता. लातूरमध्ये एल I C कॉलनीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये to be H K flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील फुल फर्निचर असलेले हे to be H K flat विक्रीस आहे व शंभर टक्के लोन पण करून मिळेल व आम्हाला संपर्क साधू शकता. महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर मित्रांनो, आपण एक प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमधील असलेले हे to be H K flat विक्रीस आहे. आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असं असलेले हे to be H K flat विक्रीस आहे. फुल फर्निचर असलेले पी पी वरती पाहू शकता, सुंदर असे पी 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 करण्यात आलेले आहे. पाहू शकता, हॉल आहे. हॉलमधील पूर्ण पी ओ पी पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे. स्टाईल्स पण पाहू शकता, सुंदर असे स्टाईल पण करण्यात आलेले आहे. अगदी ह्या बाजूला गॅलरी पण आहे. गॅलरीचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आले आलेला आहे. हा पूर्ण हॉल आहे. हॉलची साईज पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता, सुंदर असे लोकेशन असलेले हे to be H K flat आहे. अगदी हॉलपासून गॅलरी तुम्ही पाहू शकता. समोरील गॅलरी, सुंदर अशी गॅलरी पण पाहू पाहू शकता. हा गॅलरी आहे. हा पूर्ण सुंदर असा पी ओ पी केलेले हे हॉल आहे. हॉलमधील हे पी ओ पी केलेले पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला हॉल, किचन, बेडरूम हे पूर्ण साईज दाखवण्यात आलेलं आहे. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा to be H K flat अगदी नवीन कंस्ट्रक्शन असलेला व पूर्ण वास्तूनुसारच बनलेले हे कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला टू बी एच के फ्लॅटची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जर कोणाला फ्लॅट पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. अगदी एल I C कॉलनीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा to be H K flat आहे मित्रांनो. बँक लोन पण करून मिळेल, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील two B H K flat two B H K पाहू शकता. अगदी या बाजूला टॉयलेट बेड बाथरूम आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता.
हा फर्स्ट बेडरूममधील तुम्ही पूर्ण पाहू शकता. सुंदर असे फर्स्ट बेडरूम पण आहे. स्टाईल पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. फर्स्ट फ्लोअर असलेले हे to be H K flat आहे. किचन तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसार असले किचन रूम आहे. उत्तर आणि पूर्व दिशा आहे. या किचनला गॅलरी पण आहे. हा देवघर पण तुम्ही पाहू शकता. देवघरसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. चला आपण आता गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. वरती नेंटल आणि कपाटे पण पाहू शकता. हा गॅलरी तुम्ही पाहू शकता. किचनच्या अगदी बाजूला असलेली गॅलरी आहे. चला आपण आता सेकंड मास्टर बेडरूममध्ये जाऊया. मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूममधील मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे.